श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी बघतो हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील गोळेगाव येथील स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री मच्छिंद्रदादा माळी यांच्या नवीन घराच्या चौकट पूजनावेळी स्वामींच्या लाडके सेवेकरिताई सौ कावेरीताई माळी यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले ओम श्री स्वामी समर्थ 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 ॐ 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 श्री स्वामी समर्थ या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजत संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामी चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ महाराश्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ